विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीची मेंढी ही कविता आज आपण शिकणार आहोत, गाणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला गाऊन दाखवतो, तुम्ही त्याची चाल लक्षात ठेवायची आणि मग माझं म्हणणं झालं की तुम्ही पण म्हणायची. मेंढी या कवितेचे कवी आहेत प्रवीण दवणे. प्रवीण दवणे यांनी मेंढी या पाळीव प्राण्यावरची ही कविता आपल्या पुस्तकात आपल्याला अभ्यासासाठी लिहिलेली आहे. तुम्ही सगळे खेडेगावची मुलं आहात. मेंढी पाहिली का तुम्ही? सगळ्यांनी मेंढी पाहिली असेल, बरोबर? शेळी वेगळी आणि मेंढी वेगळी, बरोबर? आणि मेंढी ही पाळीव प्राणी आहे, बरोबर? मेंढी काय आहे? पाळीव प्राणी. प्राणी दोन प्रकारचे असतात, एक जंगली प्राणी, जंगलात राहणारे, आणि घरी आपण जे पाळतो, गावात जे पाळतो त्यांना पाळीव प्राणी म्हणतो, बरोबर आहे की नाही? मग या पाळीव प्राण्यामधली मेंढी ही स्वभावाने शांत असलेली प्राणी आहे. मग मेंढीचं नाक काळं असते, डोळे गोल असतात, बरोबर? काळं नाक असते, डोळे गोल असतात आणि पाय मजबूत असतात. मेंढीचा काय उपयोग आहे आपल्याला? तर मेंढी आपल्याला मेंढीपासून दूध मिळते, मेंढीपासून लोकर मिळते.
दूध
लोकर म्हणजे तिचे जे केस असतात मेंढीच्या अंगावरचे, ते केस कापून त्यापासून काय करतात? हा, लोकर म्हणजे त्या केसांना लोकर म्हणतात. मग त्या लोकर मिळते आणि मांस पण मिळते तिच्यापासून. बऱ्याच देशामध्ये, आपल्या भारतात आणि काही विदेशामध्ये मेंढीचं मांस सुद्धा खातात, खाणारे लोक आहेत. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याच्या अनेक जाती आहेत मेंढीच्या. तर अशा प्रकारे आपल्याला मेंढीपासून दूध मिळते, मेंढीपासून लोकर मिळते, मेंढीपासून मांस मिळते. आणि मग मेंढीला थंडीच्या दिवसामध्ये तिला दिवस फार आवडतात आणि तिच्या पूर्ण शरीरभर लोकर असते, दाट केस असतात. तर अशा या मेंढीच्या पिल्लाला करडू असे म्हणतात. काय म्हणतात? करडू. तर चला तर अशा या छान असणाऱ्या पाळीव प्राण्याबद्दल ही छानशी कविता मी तुम्हाला म्हणून दाखवतो. मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची. मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची. लुबु लुबु गवतात बागडते, वाऱ्याच्या शेतात हुंदडते. लुबु लुबु गवतात बागडते, वाऱ्याच्या शेतात हुंदडते, लोकर तिची गमलईची.
लोकर तिची गमलईची, मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची, मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची. झुळ झुळ झऱ्याच पाणी पिते, बे बे सुरात गाणे गाते, लोकर तिची गमलईची, लोकर तिची गमलईची, मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची. गळ्यात घालून बसते हात, तिचे गाणे माझ्या गळ्यात, गळ्यात घालून बसते हात, तिचे गाणे माझ्या गळ्यात, लोकर तिची गमलईची, लोकर तिची गमलईची, मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची, मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची. मऊ मऊ ठिपक्यांचा दाटे कळप, वेळई जाई झप झप झप. मऊ मऊ ठिपक्यांचा दाटे कळप, वेळई जाई झप झप झप, लोकर तिची गमलईची, लोकर तिची गमलईची, मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची, मऊ मऊ मेंढी दुलईची, लोकर तिची गमलईची. आवडली का? ओके.